मी अशिक्षित, 1.5 एकर खडकार जमीन, आमचे आयुष्य ऊसतोडीत गेले. आता 28 वर्षाचा झालो. 2-3 वर्षापासून लग्नासाठी बायको पाहतो, पण भेटलीच नाही. मजूर असलो म्हणून काय झालं? मी पण माणूसच, मलाही बायको पाहिजे ना. म्हणूनच बायकोसाठी 3 लाख रुपये दिले, परंतु आमचा संसार 2 दिवसाचाच राहिला आणि बायको निघून गेली. पोलिसांनी तपास केल्यावर ती 5 वर्षाच्या एका मुलाची आई असल्याचं समजलं. आता काय, पैसे गेले आणि बायकोही. पुन्हा मी एकटाच. ही व्यथा 2 दिवसापूर्वी फसवणूक झालेल्या तरुणानं मांडली.
घरची परिस्थिती गरीब. आई, वडील, मोठा भाऊ आणि राहुल हे सर्वच ऊस तोडणी करतात. मागील वर्षी कर्नाटकात गेल्यावर त्याची ओळख यमुनाबाई शिंदे, राहणार सेलू, हिच्यासोबत झाली. राहुलने तिच्याजवळ बायको पाहिजे म्हणून आशा व्यक्त केली. त्याचप्रमाणे 31 मे रोजी यमुनाबाई हिने राहुलला कॉल करून सेलूला मुलगी पाहायला बोलावले. त्याच दिवशी मुलगी पसंत करून ते परत गावी आले. त्यानंतर 1 जून रोजी मंदिरात विवाह लावला. दुसरा दिवस देवदर्शन झाल्यानंतर 3 जून रोजी सत्यनारायणाची पूजा झाली. पाहुणे जेवण करत होते, तेवढ्यात नवरीने मैत्रिणीला कॉल करून त्रास होत असल्याचे सांगितले. काही क्षणातच पोलीस घरी आले. त्यानंतर सर्व चौकशी केली असता नवरी आणि तिचे नातेवाईक बनावट असल्याचे समजले. त्याचवरून Vadwani पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.
कोणाचा काय रोल? नवरी वैभवी राम शेटे, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. मध्यस्थी यमुनाबाई शिंदे, राहणार सेलू, जिल्हा परभणी. नवरीचे काका मावशी उमेश राठोड, चंदा उमेश राठोड. वाहनचालक रणजित उत्तम आहेर. नवरीची मैत्रीण मनीषा नरेंद्र नन्नवरे. राठोड दाम्पत्यास 2.5 तर मध्यस्थीला 50,000. 31 मे रोजी मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर 1 जून रोजी राठोड दाम्पत्य आणि यमुनाबाई शिंदे हे राहुलच्या घरी आले. दुपारच्या सुमारास यमुनाबाईकडे 50,000 तर राठोड दाम्पत्याने 2.5 लाख रुपये घेतले. त्यांच्यासोबतच वैभवी देखील होती. तिला सोडून बाकीचे परत गेले. हे सर्व पैसे मुकादमाकडून उचल म्हणून घेतले होते. आगामी हंगामात ऊस तोडणी करून ते परत करणार होतो, असं राहुल म्हणाला. लग्नारू पोळांना शोधायचं, त्यांच्या नातेवाईकांना संपर्क साधून भावनिक करायचं, नंतर लग्न करून 1-2 दिवस सासरी थांबायचं, नंतर घरचे लोक किंवा इतर नातेवाईक आजारी असल्याचे सांगून पैसे उकळायचे. जर हे यशस्वी झाले नाही तर सासरचे लोक त्रास देत आहेत असे म्हणून पोलीस ठाणे गाठायचे. या प्रकरणातही वैभवीने मैत्रीण मनीषाला असेच सांगून बोलवून घेतले होते, परंतु सर्वांची वेगवेगळी चौकशी केल्याने या टोळीचा भांडाफोड झाला. आता चौघेजण पोलीस कोठडीत आहे, तर राठोड दाम्पत्य फरार आहे.